Rajkiya कट्टावरती आज या ठिकाणी पात्रुड पंचायत समिती गणाचे उमेदवार डॉक्टर चेतन बोराडे आहेत. ते युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आहेत, त्यासोबतच शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख म्हणून देखील त्यांची नियुक्ती झालेली आहे. ते आता पात्रुड पंचायत समिती गणातून निवडणूक लढवत आहेत आणि जिल्हा परिषदेला शंकर नागरगोजे आणि पंचायत समितीला या गणातून डॉक्टर चेतन बोराडे, तर आंबे पंचायत समिती गणातून सरिता रवींद्र नागरगोजे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. डॉक्टर साहेब, तुमचं राजकीय कट्टामध्ये हार्दिक स्वागत.
जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आज आपण पंचायत समितीची निवडणूक लढवत आहात. कोणते मुद्दे नेमके घेऊन आपण मतदारांसमोर गेलात? मतदारांचा आपल्याला प्रतिसाद नेमका कसा मिळतोय?
मतदारांचा प्रतिसाद तर आम्हाला उत्तम आहेतच. 2015 पासून मी माझी सामाजिक व राजकीय कारकीर्द चालू केलेली आहे. 2017 साली माझी बहीण कल्याणीताई जिल्हा परिषदसाठी उभा राहिली. त्यावेळेस अवघ्या 105 मतानं आम्हाला त्या ठिकाणी अल्पशा मताने पराभूत व्हावं लागलं होतं. परंतु आम्ही त्या पराभवाची त्या ठिकाणी मनाला न लागून घेता पुन्हा त्या ताकदीने आणि पुन्हा ज्या समजा मतदारांनी आम्हाला विश्वास दाखवला होता त्या मतदारांचं ऋण फेडण्यासाठी आम्ही आजपर्यंत म्हणजे 2017 ते 2026 या कालावधीमध्ये अखंडपणे या लोकांची सेवा या भागामध्ये केलेली आहे. त्याच्यामुळं त्याचं निश्चितपणे आम्ही ज्यावेळेस मतदान रूपी आशीर्वाद लोकांची घ्यायला जातोय तर लोक आम्हाला अक्षरशः सर्व जनतेच्या समोर आम्हाला त्याची पोचपावती आज देत आहे.
आता ही जी निवडणूक आहे ही निवडणूक चौरंगी आहे. तुम्हाला विजयाचा विश्वास कितपत आहे? आणि दुसरा मुद्दा की या निवडणुकीमध्ये एकूण मतदार किती, गावांची संख्या किती आणि लढत कुणाकुणामध्ये होते असं आपल्याला वाटतं?
9,500 मतदार आमच्या पंचायत समिती गणामध्ये आहेत. एकूण 10 गावं आहेत आणि 4 उमेदवार आम्ही सर्वजण आहेत. तिघा जणांसोबत मी एकटा लढतोय आणि प्रत्येकजण हा मलाच प्रतिस्पर्धी समजतोय. याच्यावरूनच लक्षात येते की नेमका आता विजय कुणाच्या बाजूने झुकतोय.
आता ही निवडणूक लढवत असताना आपण प्रचारामध्ये नेमके कोणते मुद्दे हायलाइट केले आणि नागरिकांचा किंवा मतदारांचा तुम्हाला प्रतिसाद कसा मिळाला?
माझी राजकारणाची आणि समाजकारणाची सुरुवात म्हणजे माझ्या आरोग्य सेवेपासून झालेली आहे. मी ज्यावेळेस राजकारणात येत होतो, समाजकारणात येत होतो, त्यावेळेस या भागामध्ये अनेक आरोग्य शिबिरं मी आयोजित केली होती. मग ती पक्षाच्या माध्यमातून असतील, स्वयंसेवी संस्थाच्या माध्यमातून असतात. बरोबर, नुसते आरोग्य शिबिर आयोजित करून मी थांबलो नाही. त्या आरोग्य शिबिराच्या मार्फत मी अनेक शस्त्रक्रिया सुद्धा या भागामध्ये पार पाडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कोणाच्या हाडाच्या, मणक्याच्या, डोळ्याच्या शस्त्रक्रिया, हृदयाच्या शस्त्रक्रिया, किडनीच्या शस्त्रक्रिया अशा विविध अवयवाच्या शस्त्रक्रिया या शिबिराच्या माध्यमातून पार पाडून लोकांना सेवा मी या भागामध्ये प्रामाणिकपणे या आरोग्याच्या माध्यमातून दिलेली आहे. आणि याच्यातूनच माझी ओळख खऱ्या अर्थानं या जिल्हा परिषद गटात असेल, तालुक्यात असेल आणि गणामध्ये झाली आहे.
आता शेवटचा प्रश्न तुम्हाला की तुम्ही राजकीय कट्टाच्या माध्यमातून तुमच्या मतदारांना नेमकं काय आव्हान करा?
मी माझ्या मतदार बंधूंना एकच आवाहन करतोय की मी माझं 2015 पासून 2026 पर्यंत 11 वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा पण तुम्ही माझ्याकडे काम घेऊन आलात त्या त्या कामाचा मी निश्चितपणे पाठपुरावा तर केलेलाच आहे आणि मला विश्वास आहे या जनतेकडून की मी केलेली कामाची पावती निश्चितपणे मतदान रूपी लोक मला देणारच आहेत. परंतु मी जी कामं केली आहेत या भागामध्ये प्रामुख्याने की 33 केव्ही उपकेंद्र भूम तालुक्यातील नळी वडगाव या ठिकाणी मंजूर करण्यासाठी आम्ही अतिशय संघर्षामध्ये त्या ठिकाणी प्रयत्न करून ते मंजूर केलंय. आदरणीय खासदार साहेबांची सुद्धा मदत आम्हाला ते 33 केव्ही उपकेंद्र मंजूर करण्यासाठी झाली. आणि मला या माध्यमातून मतदारांना एक आवर्जून प्रश्न विचारायचा आहे की आज जे आपल्यासमोर समजा इतर उमेदवार उभा आहेत त्यांची पार्श्वभूमी आपण त्या ठिकाणी पाहिली पाहिजे की ते सध्या राहतात कुठं, त्यांनी याच्या आधी सामाजिक आणि राजकीय त्यांचं नेमकं योगदान काय आहे, आपल्या समाजासाठी त्यांचं योगदान काय आहे, आणि समजा तेवढं योगदान तर पाहायलाच पाहिजे. परंतु इथून पुढे जर तुम्ही त्यांना मतदान जर दिलं तर ते निश्चित तुम्हाला माझ्यासारखं पूर्ण वेळ उपलब्ध होणार आहेत का, हा सुद्धा मोठा प्रश्न मतदारांना आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदारांनी सतसत विवेक बुद्धीने विचार करून आपण मला मोठ्या मताधिक्याने निवडून देताल हा तर विश्वास आहेच, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा या भागाचे जे काही प्रश्न आहेत त्याची मला पूर्णपणे उकल आहे आणि ती पूर्णपणे मी ताकदीनिशी येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर पार पाडीन आणि आपल्याला न्याय देईन एवढा विश्वास मी या माध्यमातून देतो.
धन्यवाद डॉक्टर साहेब, आपण आमच्याशी बोललात. खरं तर डॉक्टर चेतन बोराडे हे प्रचाराच्या व्यस्त दौऱ्यातून देखील आपल्याशी संवाद त्यांनी साधला, त्यासोबतच त्यांचं विजन नेमकं मतदारसंघाच्या बाबतीत काय आहे ते सांगितलं आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये या पंचायत समितीच्या गणामध्ये ते काय काम करू इच्छितात त्याचा देखील उकल आजच्या या संवादामधून झाली. याच ठिकाणी थांबू. धन्यवाद. गल्ली ते दिल्लीतील राजकीय घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजकीय कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा.